फोटो व्हायरल करू का बंटी पाटील आणि आपलं नशीब आहे पुण्य राजश्री शाहू महाराजांची पुण्य आहे या गादीची आणि गादी बद्दल काही लोक प्रश्न या ठिकाणी करत आहेत मी सातत्यानं संजय मंडलिकांना सांगतोय बोलू नका बंटी पाटलावर बोला काय अडचण नाही हा पाटील खंबीर आहे तुम्हाला उत्तर द्यायला काळजी करायचं कारण नाही परंतु शाहू महाराजांच्यावर वर बोलू नका गादीचा सन्मान राखा दोन हजार एकोणीस ला ज्यावेळी निवडणुकीला उभा होता त्यावेळी महाराजांच्या पाया पडायला गेला होता पाया पडत्याला फोटो माझ्याकडे व्हायरल करीन अडचण होईल त्यामुळं सन्मान राखा महाराजांचा सन्मान राखा बोला बंटी पाटलावर बोला आपटलांच्यावर बोला नंदाताईवर बोला स्वातीताईवर बोला काही अडचण नाही आम्ही राजकारणात कसलेले पहिला आहोत शड्डू मारून आम्ही मैदानात आहोत आम्ही पुढच्याला कुणाला घाबरत नाही माती एकदा अंगावर घेतली की पुढच्याला चितपट केल्याशिवाय गप बसणार नाही